Maharashtra तील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा एकदा पुढे ढकलल्या गेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाने निवडणुकीसंदर्भात महत्त्वाचा आदेश देत राज्य सरकारला आणि निवडणूक आयोगाला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. या तारखेच्या नंतर पुन्हा कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नसल्याचं स्पष्ट करत न्यायालयाने राज्य सरकारला अंतिम मुदत दिली आहे. निवडणुका नेमक्या का रखडल्या? मागील चार ते पाच वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडत आहेत. ओबीसी आरक्षणाचा प्रश्न, प्रभाग पुनर्रचना, मतदार याद्या तयार करणे, ईव्हीएमची उपलब्धता, सण उत्सवाचा काळ, कर्मचाऱ्यांची कमतरता या सर्व कारणांमुळे निवडणुका वेळेत घेता आल्या नाहीत. मे दोन हजार पंचवीस मध्ये सुप्रीम कोर्टाने ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करा असा आदेश दिला होता. मात्र राज्याकडून कामे अपुरी राहिल्यानं पुन्हा एकदा मुदतवाढीची मागणी करण्यात आली असून सुनावणीत काय घडलंय तर आज मंगळवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली आहे. न्यायालयाने राज्य सरकारला निवडणुकीत एवढा उशीर का असा थेट सवाल केलाय. राज्य सरकारने सण उत्सव, ईव्हीएमची कमतरता, कर्मचाऱ्यांची उपलब्धता यासारख्यांमध्ये कारणं मांडली आहेत. त्यानंतर न्यायालयाने राज्य सरकारला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका पार पाडून निकाल जाहीर केला पाहिजे. यानंतर पुन्हा कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही. राज्य निवडणूक आयोगाने महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांची पूर्ण प्रक्रिया पार पाडावी. येत्या काळात काय होणार? यामुळे आता Maharashtra तील नागरिकांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी पुढील वर्षी दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीपर्यंत थांबावं लागणार आहे. या मुदतवाढीनंतर राज्य सरकार आणि निवडणूक आयोगावर मोठं दडपण आलंय. त्यामुळे स्पष्ट होतं की Maharashtra तील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन हजार सव्वीस मध्येच पार पडतील.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे Pune पासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.